एक लांब आलोय आता आम्ही आणि चहा प्यायचं ठरलंय, तर थोडा चहा घ्यायचा, 3 कप. विकास तर काय चहा घेत नाही. थोडं पाणी प्यावं म्हटलं. तिरकं तिरकं बघतंय. हां, तिरकं तिरकं बघतंय. हां, आणि आता चहा बघू आता कुठंतरी. हां, 3 चहा द्या आम्हाला. हां, तर काय झालंय आता, मध्येच एक ब्रेक घेतलाय आम्ही, चहाचा ब्रेक. काय ए काढा बाटली काढा, ही काढ की. हा व्हिडिओ आहे ते का फोटो आहे थोडीच. मित्रांनो 3 चहा घेतलेत, हे 3 चहा ठेवते, एक मिनिट ठेवते ना. ओके. हां,
पण आपल्यासारखे नाही, तिथल्यासारखे नाही. और एक
आता कुठं चाललंय का?
आम्ही चाललेलो कोकणात, कोकण दर्शन.
कोकण दर्शनला चाललंय का? कोकण दर्शन. बरं ठीक आहे.
नात करते काय?
नात करते काय यावंच लागतंय. सायली पाटील.
नीट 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 नीट.
एकंदरीत आम्ही आता चहा घेतला तिघांनी, दोघांनी चहा घेतला आणि हे चहा पित नाहीत, म्हणजे बिल्डर वगैरे चहा पित नाहीत, ते हे पितात, कॉफी पितात. आणि यांच्यासाठी कॉफी घेतली त्यांनी.
वेट लॉस होऊ नये.
हां, वेट म्हणजे वाढू नये. ब्लॅक कॉफीने काय होतं, वेट लॉस होतं. आणि आता ते गाडी चालवतात त्याच्यामुळे त्यांना एनर्जी यावी, एक एनर्जी यावी म्हणून त्यांनी ती ब्लॅक कॉफी घेतली.
इकडे बघा.
हे सांग चेस, कॉफीचा चेस केला यांनी. आणि
This is black coffee.
जवळ घे जरा.
Espresso.
Black coffee घेतलेलं आहे आणि मस्त गरमागरम कॉफी, ब्लॅक कॉफी. या बाजूला या जरा तुम्ही असं. हां, असं इकडे बघा रे, उजेडाकडे बघायचं कधी बी, जवळजवळ या. तर दोघं जण कॉफी पित आहेत. हे चहा पित नसल्यामुळे हे कॉफी पित आहेत.
एक्सप्रेसो.
हां हां, आता आपल्याला ते काय शब्द वापरतोय आपल्याला काय समजा नाही.
एक्सप्रेसो.
कसला एक्सप्रेसो म्हणतोय, कसला प्रेसो?
एक्सप्रेसो.
एक प्रेसो. बरं ठीक आहे. ब्लॅक कॉफी चालली आता, त्याला गाडी चालवायची ना, त्याच्यामुळे त्यांना कॉफी घेते. एनर्जी यावी जरा त्याला. मस्त स्टील बॉडी, व्यायाम व्यायाम करतोय जरा, जिम बिम लावले. तुम्ही त्याचं ते बायसेप वगैरे काहीतरी शब्द आहे ना, बायसेप वगैरे बघू शकताय. स्टील बॉडी आणि गडीचा सेम सेप बघा तुम्ही कसं दिसतंय, एकदम स्लिममध्ये दिसतोय. आता आमचं वाढले दीर्घ, दीर्घ वाढलंय आणि बाबाचं दीर्घ आहे पण जरा थोडं स्लिम आहे माझ्यापेक्षा स्लिम. तिला बोलतो चालले कॉफी प्यायचं.
हे कॉकटेल आहे मला. कॉकटेल कॉकटेल आहे.
कॉकटेल.
जरा उजेड.
थंडीचा हवेमध्ये गारवा जास्त त्यामुळे थंड होते.
हां. हां, लगेच. आणि थंडी जास्त आहे, आता वाजलेत 7, थंडी. आणि बैलप्रेमी आहे ती, बैलप्रेमी.
कॉकटेल, कॉकटेल, मथुर प्रेमी.
मथुर प्रेमी म्हणजे बैलप्रेमी आहेत. सगळ्याच पहिल्या वर त्यांचं प्रेम आहे. त्यांना बैलगाड्या शर्यतीची जास्त आवड आहे.
पुसेगावला एक नंबर केला त्यांच्याच गावाला.
हा.
नंबर.
तर या ठिकाणी थांबलोय. कुठला रूट आहे निलभोई?
बापदेव मार्ग, सासवड बापदेव.
सासवड बापदेव मार्ग आहे मित्रांनो. गाड्यांची वर्दळ चालू आहे आणि आम्ही इथं गाडी इथंच पार्क केली जवळच एक. आता रात्र आम्हाला जायला किती वाजतात, 12 वाजतात किती वाजतात माहीत नाही.
12, 1, 2 वाजले.
हां, 12, 12:30 वाजतात. काय कळा नाही आम्हाला, का गाडीमध्ये झोपावं लागते का समजा नाही. चलिंत्रच आमचं आम्हालाच कळा नाही काय झाले. चला थांबूया आपण इथंच व्हिडिओ. नेक्स्ट व्हिडिओ बघत राहा, कंटिन्यू कंटिन्यू बघत राहा, म्हणजे तुम्हाला अपडेट राहतील की नेमकं आमचं चाललंय काय. चला, कॉफी प्यायची संपत आली, बिल्डरची कॉफी संपत आली. ओके, गेजगेची कॉफी संपत आली. ओके, सगळे निपसून मारली. चला, ओके, चला.